तुळस हसत खेळत वैलावली तुळस हसत खेळत वैलावली तुळस.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
बाई तुळशी बाई ती ग माळ.
बाई तुळशीची माळ.
तुळशीची माळ.
तुळशीची माळ.
तुळशीची माळ.
तुळशीची माळ.
एका बहिणीला चवज ग एका बहिणीला चवज.
एका बहिणीला चवज ग एका बहिणीला.
तुझं
देवा विठ्ठला लेन तुझं.
विठ्ठला लेन तुझं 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 विठ्ठला लेन तुझं.
रुसली
चला लवकर लवकर,
रुसली रुक्मिण.
व्हिडिओत येणार नाही तुम्ही, पटापट.
रुसली रुक्मिण.
शेजारी बसना तू शेजारी बसना बाई करते बुक्याची सोसना.
विठू शेजारी बसना बाई सोसना. विठू शेजारी बसना बाई सोसना. विठू शेजारी बसना बाई
सोसना.
बोला बोला. नवरी झाली ना विठुरायाची नवरी झाली ना.
पंढरपुरात
चांदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चांदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चांदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चांदाला मिळाली
प्रगट झाली ना.
धरणी माता ही प्रगट झाली ना. विठुरायाची नवरी झाली ना. विठुरायाची नवरी.
रोज सकाळच्या पारी चंद्रा उसकार बारी पलंग टाका माडीवरी रोई फुलाच्या केल्या गाद्या रेशमाच्या केल्या वाती समाया लावल्या पास उजेड पडला चौकात. अत्तरदानी गुलाबदानी शेले सुटोनी पडड्या अंगणी मोत्याचा सडा झाला. कौशल्याने नाश केला. आमचे पती हौसदारी घरापर्यंत घाला फेरी. घरची राणी खुशाल झाली. सहा वाजायला जेवण झालं. नऊ लाख मोती बंबईला गेले. मुंबईची तारीख आली. कृष्ण देवासाठी कचेरी बंद झाली. नऊ वाजायला गाडी हजर झाली. भरल्या सभेत गेली. राणी जबाब दिले. नेत्राचे केले दिवे, केळीचे लावले खांब, हाती दिली केळाची फणी, नाव घेती शस्त्रा पाटलाची राणी. एकदम मस्त. अजून.
पंचमीची लाई, नागपंचमीची लाई, पोळ्यानं केली घाई वा मालनी जो जो काजू. पोळ्यानं केली घाई वा मालनी जो जो काजू. पोळ्याचा उंडा, पोळ्याचा उंडा, गणपती माकड सोंडा वा मालनी जो जो काजू. गणपती माकड सोंडा वा मालनी जो जो काजू. गणपतीचे लाडू, गणपतीचे लाडू, महालक्ष्मी ताट वाढू मालनी जो जो काजू. महालक्ष्मी ताट वाढू मालनी जो जो काजू. महालक्ष्मीचे ताट, महालक्ष्मीचे ताट, पितर भाले आले निटवा मालनी जो जो काजू. पितर पाट आले निटवा मालनी जो जो काजू.